नमस्कार, मी वेदिका प्रभू गोरे, छत्रपती संभाजीनगरची रहिवासी. आजकाल आपण बघतोय की सगळेच लोक स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्यांचा विचार करून आपले अनमोल आयुष्य व्यर्थ घालतात. हे काय म्हणतील, ते काय म्हणतील याला जास्त महत्त्व देऊन स्वतःचं महत्त्व कमी करून घेत आहेत. याच गोष्टींवर निगडीत मी तुमच्यासमोर माझी एक स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे स्वतःसाठी जगावे. या धावपळीच्या आयुष्यात कधी निश्चिंत व्हावे, कोणासाठी न जगता आधी स्वतःसाठी जगावे. या धावपळीच्या आयुष्यात कधी निश्चिंत व्हावे, कोणासाठी न जगता आधी स्वतःसाठी जगावे. करत असतो आपण नेहमीच दुसऱ्यांचा विचार, बिंदास जगा स्वतःसाठी, आपली लाईफ आहे यार. बिंदास जगा स्वतःसाठी, आपली लाईफ आहे यार. लोक काय म्हणतील सोडून द्या वाऱ्यावर, लोक काय म्हणतील सोडून द्या वाऱ्यावर. लोकांसाठीच तुमची चालत असते मरमर, लोकांसाठीच तुमची का चालत असते मरमर. लोकांच्या नजरेत नका बनू ग्रेट, लोकांच्या नजरेत नका बनू ग्रेट. जे वाटतं स्वतःला तेच करा थेट. लाईफ आहे आपली, लोकांचं काय याच्या त्याच्यासाठी बिलकुल बदलायचं नाही. याच्यासाठी त्याच्यासाठी न जगता आधी स्वतःसाठी जगावे. याच्यासाठी त्याच्यासाठी न जगता आधी स्वतःसाठी जगावे. स्वतःवर करा एवढं प्रेम की लोकांनी पाहतच राहावे. स्वतःवर करा एवढं प्रेम की लोकांनी पाहतच राहावे. कोणासाठी न जगता आधी स्वतःसाठी जगावे. कोणासाठी न जगता आधी स्वतःसाठी जगावे. धन्यवाद. माझी कविता स्वतःसाठी जगावे आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Adhunik Kesari चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.